ही सरळ सरळ एक एक टोळी आहे ही आणि फसवाई टोळी आहे. ज्या शेतकऱ्यांनी आज पै पै गोळा करून, रुपा रुपया गोळा करून, शेअर्स भरून आपल्या स्वतःच्या मालकीचं कारखाना उभा केलं आणि काडीमोल किमतीने कारखान्याने विकलं. 31 कारखाना महाराष्ट्रात घेतलं या बोत्रे पाटलांनी. 17 कारखाना स्वतः मालकीच केलं. हे बोत्रे पाटील ही बाहुला आहे. याच्या पाठीमाग अमित शाह, देवेंद्र फडणवीस आणि नारायण राणेचा मुलगा यांची तिघाची पार्टनरशिप आहे. आणि ही कारखाना अडचणीत आणायचं, ह्यांना कर्ज द्यायचं नाही लवकर आणि असं त्यांना त्यांच्या मागं भुंग लावायचं, ईडी सीडी लावून त्यांच्या मागं भुंग लावायचं आणि ती कारखाना असा घायला चेअरमन आला पाहिजे. ती मनानंच ह्यांना म्हणतोय घ्या, पण मला जेलमध्ये काय जायला लावू नका.